shetkari बंधू, आज आम्ही आमचे मित्र दीपक खैरे सर यांच्या उत्कृष्ट शेतीमध्ये आलेलो आहोत आणि इथे एकूणच वाशिम जिल्ह्यामध्ये पूर्णतः धुईचा थैमान माजलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचे माननीय मित्र खैरे सर यांच्या शेतामध्ये फारसा धुईचा प्रादुर्भाव दिसत नाही आणि म्हणून त्यांनी जे काही शेती संगोपन केलेलं आहे, हे जे काही सोयाबीन पीक आहे, एकूणच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घेतल्या जाणारं सोयाबीन पीक आणि याचं उत्कृष्ट असं संगोपन खैरे सरांनी केलं आहे.
आमच्या वावरातूनही धुई गेली. अ
त्याविषयी आपण त्यांच्याकडेच प्रत्यक्ष त्यांची जे काही शेतीची त्यांनी फवारण्या वगैरे वगैरे जे काही केलेलं आहे तर त्याविषयीची माहिती आपण घेऊया. तर खैरे सर, तुम्ही जे काही सोयाबीनचं संगोपन केलेलं आहे, फार उत्कृष्ट, या शिवारातली एक नंबरची तुमची सोयाबीन आहे आणि या सोयाबीनबाबतचं तुम्ही जे संगोपन केलेलं आहे तर ते आपल्या दर्शकांना आपण सांगावं असे विनंती करतो.
अरे वा रे वा. अहो, याच्याहूनही वारं गेले बाबा, त्याच्यात काय दर्शकाला सांगायचंय? जे लोक आहे ते आपल्याला.
का काय?